तर हे पहा, जागरणासाठी आम्ही रेडी झालेले आहोत तिघीही सेम सेम. आणि आमची परीलाही खूप शोधून शोधून ड्रेस भरपूर फिरलो तेव्हा कुठं जाऊन भेटलाय. आणि पहा, 3 नंबरची बहीण ही आहे आमची, की तुमच्या कालच्या व्हिडिओमध्ये पण कमेंट्स येत होतं की वहिनी कोणची आणि बहीण कोणची, तर ही बहीण आहे आणि वहिनी आमची अजून पार्लरमध्येच आहे. आम्ही घरीच मेकअप केलाय है ना ताई?
मी एक नंबर आहे, 2 नंबर, मी 2.
हा ताई 1 नंबर आहे, ही 2 नंबर आहे, मग 3 नंबरचा भाऊ आहे, तर तो पण अजून वरती त्याचा पण मेकअप चाललाय. आणि मी 3 नंबर आणि आमची मम्मी.
आणि ते मागचे माझे नवरदेव उभा राहिले.
हा
चला कर. तर सगळ्या जमलेल्या आहेत तिथं मस्त असा मेकअप करून. तर ही आहे 2 नंबरची वहिनी, ही आहे मावस बहीण, ही आहे मी कुराणी, तिला सगळ्या व्हिडिओ मध्ये पाहिलं असेल. ही आहे तर 2 नंबरच्या वहिनी, ती 3 नंबरची होती. हुकला काय आकडा?
उकला उकला उकला.
2 नंबरचा 1 नंबर कुठं जाऊन बसले घरातच होत्या. इकडे या ना, इकडे गेली घे ना, लवकर या. काय आलं? तुमची ओळख करून द्यायची. या आमच्या 1 नंबरच्या वहिनी आहे, यांनी आमच्या लहानपणी लई वेण्या घातलेल्या आहेत. यांच्या हस्ते आमच्या सगळ्या केसाची हेअरस्टाईल झालेली लहानपणापासून.
आणि आजची हेअरस्टाईल ह्या वहिनींच्या हस्ती झालेली.
हा, या वहिनीने आज आमचा मेकअप केलाय. आमचा गुडू दादा दाखव ना.
हा गुड.
गुड्डू दादा दाखव. हा बहिणीचा मुलगा आहे, हे बघा क्यूट क्यूट.
स्माइल कर, स्माइल.
हाय कर, हाय कर बाळा, हाय कर, हाय करा कर ना. हाय कर. हा आमचा भाऊ आहे, एक उलटा एक टल्ल्या. हाय कर रे. हा एक भाऊ आहे, मावशीचा मुलगा.
हाय कर रे.
हाय हाय.
अरे ते वाटी टाका, एक वाटी.
घ्यायचं लांब लचक इथून पार येतेपर्यंत नगरपर्यंत.
पिंडीला हात घालते वाकून, भगवानचं राव घेते तुमचा मान राखून.
हा वा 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 वा, त्यांच्याकडे जातं भगवान राव खुले. चांगलं मोठं घ्यायचं. हा कांदा मार्केट पर्यंत पण
इथून तिथून पेरला लसूण, सवीला आणलं उंटावर बसून.
बर शाबास. तुम्हाला बाकीचं कोण भेटलं नाही का? चला नवरीबाई. हा वाहना का बुट घालतोय राहना म्हणावा का वाहना घालले इथं.
बॉम्बेला जाताना लागतो खंडाळ्याचा घाट, संदीपरावांचं नाव घेते सदा माझी
हा.
विसरली.
वाट.
बर बर बर, छान छान. भाऊ चांगलं घ्यायचं
नाव घेतलं बद्दल सकाळी 500.
आम्हाला का आपण द्यायचं.
ए, मेथीची भाजी सोडून घ्या.
हा ते भाजीच नका बा.
भाजी लय जुनी झाली बुवा आता.
कोमल माझ्यासाठी प्लस प्लस.
हा हे कोणता आणाय बाबू?
काय आम्ही ऐकलं नाही. परत घे परत घे, आम्ही ऐकलंच नाही मग.
ऐ, चुकला, नीट घे.
अरे मराठीत घे ना परत. चला चला, आलेले पाहुणे मंडळी सगळं जेवाय बसून घेता ताबडतोब.
तर इथे भोयरे पठारची मंडळी सगळी हजर झालेली आहे.
आमची लेडीज गँग.
लेडीज गँग आपली. तर कोण कोण आलंय दाखवते.
मंगलताई आल्या, सुनीताताई आल्या. ही नवरीची आता तुम्हाला माहितीच आहे.
नवरीच्या आत्याचा चेहरा.
साधनाताई, मनीषाताई आणि इकडे पल्लवी,
कडकनाथ नंदन आपली.
साधनाबाई.
कडक मंडळी, कडक मंडळी आपली, कडक नंदन.
ह्या ननद आहे, हे जाऊबाई येत, ही पण जावे, ह्या पण जावे. तुम्ही ननद. हा, ह्या दोन नंदा आहे ना, तिघी जाव आहेत.
हा त्याच्यामुळेच नंदन नंदन बघितलं का, सख्या बहिणी सख्या जावा सारख्या साड्या घालून आल्यात.
त्यांना नाही घातल्या म्हणा.
हा.
आणि आता ही रातभर राहणार इथं नाचायला. अगं मी लय नाचणार आहे, तो काय बघितलं ना, बघायचं काय परत.
तर मस्तपैकी सगळेजण जेवायला बसलेत. आता घरचे घरचेच राहिले होते फक्त, बाकीचे सगळे पाहुणे रावळे जेवून गेलेत, काही आहेत अजून. मी इथं बसले, ही इथं बसली आणि ताई डायरेक्ट टॉकाला गेली. पहिले जा तिच्याकडे घेऊन मोबाईल.
यांना द्या.
बऱ्याच वेळची पाहुणे रावळ्यांच्या सगळ्या राड्यामध्ये हिच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही का, हिला पण जेवायला द्यायचंय म्हणून. आणि मग हिला भूक लागली तर सगळ्यांच्या माग माग हिंडायला लागली. ते बघा ताईने आमच्या मस्तपैकी तिला जेवायला दिलंय, शेजारी पाणी ठेवलंय, पोटभर जेवलीये. आता मी तिला म्हणलं परत खा, तर परत एक दोन घास खाल्ले तिने.
खाली बस, बस खाली, खाली बस.
बस बाई खाली
हा बस.
बस. बसली. हा जेवली का?
रडली ती.
रडली, जेवायला नाही दिलं म्हणून रडली ना. होय बाई जिमू,
रडत होती ती, पण कोणी तिच्या तिला भूक लागली दिवसभर.
खरंच रडत होती, एक डोळ्यात पाणी आहे तिच्या. भूक लागली तिला, तिच्याकडे कोण लक्ष दिलं नाही, आज रडायला लागली ती. आज आमच्या पप्पांच्या माग माग हिंडत होती. जिमू
रडत होती, तिला भूक लागली, तिला लक्षच नाही देत आम्ही सकाळपासून.
असे झाले महान योगी, 12 वर्ष एकच जागी, असे झाले महान योगी. गुरुची.
शिरूरून येऊ राहिले 15 मिनिटं फक्त. 15 मिनिटात मी बसतो. हा हा, मी 15 मिनिटं लगेच येतो ना.
पण आधी ती बसावं लागतं.
अहो तसं काही नसतंय.
मोठ्याला मान मानलं नियमाने नियमाने राहू द्या.
नाही नाही, मानाचं काय नाही, ड्युटीला मान नसतो. बसा बसा बसा.
नाही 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 नाही, तसं नाही जमणार.
ते काय कानपिळा आहे काय तेव्हा? तिकडे पुढं.
कानपिळा नाही, तुम्ही आधी तुम्ही बसा. उठा.
अहो मला मित्र येऊ राहिले त्यांना मी जेवू घालून लगेच आलो 5-10 मिनिट.
येऊन द्या, मी जेवू घालीन त्यांना. अरे मी मला नाही बसता येत, ते नाना मला म्हणले नाही नाही, तुम्ही लहान आहेत म्हणले, मोठ्याला बसून द्या, मग तुम्ही बसले जमते.
अरे 15 मिनिट म्हणला पुढं.
धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, आणि धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला. हा, सगळ्यांच्या हातवर. होती धनगराची बाणी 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 बाणी. हा बरोबर, बारीक झालं पाहिजे, बारीक. हा नवरदेव बारीक झालं पाहिजे. होती धनगराची बाणी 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 बाणी, बारीक, अजून बारीक अण्णा. होती धनगराची बाणी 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 बाणी, होती धनगराची बाणी म्हणे होती का माझी राणी, हे होती का माझी राणी म्हणे होती का माझी राणी, आणि माझ्यावरती रुसला का देव, माझ्यावरती रुसला, माझ्यावरती रुसला का देव, माझ्यावरती रुसला. बन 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 बारीक बन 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 बन. या बाजूच्या हाती बसला का देव, बाजूच्या हाती बसला का देव, धनगरवाड्यात घुसला. बाय बाय धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला. आणि नंतर काय झालं? शिव मल्हारी नवरा झाला, हळद लागली, हळद लागली.
नाही तुला नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. शिवमल्हारी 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 नवरा झाला हळद लागली, हळद बानाई तुला. अहो पहिल्या पत्र गणपतीला ना गणपतीच्या शारदाला. अहो पहिला पत्र गणपतीला, त्या गणपतीच्या शारदाला. तुम्ही आहो लग्नाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. हा हा अग लहानपणाची बाई मी झाले मुरळी, लहानपणाची, लहानपणाची बाई मी झाले मुरळी बालपणाची. लहानपणाची बाई ग लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची, बालपणाची बाई मी झाले मुरळी बालपणाची. खंडोबाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेराच्या लग्नाला बानू नवरी नटली. बानू नवरी नटली, बाई नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली न कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली. संत सरस्वती घेऊन आले गणपती गजानन. त्या साखरा पुड्याची कालबाई साखरा वाटली, साखरा पुड्याची कालबाई साखरा वाटली. कालबाई नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. तर काळूबाई घ्यावा पदर, अनबाई झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. अनबाई झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. हातवर हातवर पुढं बाय रंग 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 हलगी वाजती, रंग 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 हलगी वाजती. पुढं बाय रंग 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 हलगी वाजती, रंग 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 हलगी वाजती. शिंगवादला तू तारी आले खंडाचे मान करी, दवा निघाली येडू सरी न पाठ्याचती, त्याची अर्धांगिन पार्वती, तीच यरमाळ्याची सती गजेरू डोंगरावर नांदती, यरमाळ्याची सती गजेरू डोंगरावर नांदती.
खंडेराया आला घोड्यावर बसून ग सईबाई ग बाई.
आला घोड्यावर बसून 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 बसून.
काळ्या घोंगडीची मला देवाला आवड ग सईबाई ग बाई.
मला देवाला आवड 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 आवड.
काकाच्या झाडाखाली न बांगबाई झाली ती रेवड.
बोलाई राजा सदानंदीचा, बोल भवानी माता की. तर त्या अंबाबाईला आज इथे गोंधळाला बोलवायचं कसं? ये आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला, ये आंबा गोंधळाला आगावाज घुमू लागला अंबाबाई ग तुझा बाई संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा बाई संबळ वाजला. अंबाबाई बोलाई राजा. इथल्यांचे काही उपवास आहे का? सगळ्यांनी म्हणायचे. इथूनच चांगला आवाज आला. आया बायांना आवाज येऊ द्या. जेवण झालंय ना? का भाजी कमी होती? काय कमी होतं? काय नाही ना? मग एकदा आई साहेबांसाठी जोरदार आवाज आला पाहिजे. बोला आई राजा. तरी बी इथनच यायला लागलाय, इथनं काय यायना. आता दोन्ही हात वर करून बोलायचं आई साहेबाला. दोन्ही हात वर. ज्यांचे हात खाली आम्ही समजू ते कोणाचे भक्त आहेत. जे आई साहेबाचे भक्त असेल त्याचे दोन्ही हात वर असेल. आई राजा अंबाबाई ग तुझा बाई संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा बाई संबळ वाजला. खास त्यांच्या शिष्याकडून गुरुसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद. वा, कारण त्याला मी पटले. अगं तुझा वेड लागलाय का काळूबा, तुझा वेड लागलाय, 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 वेड लागलाय का काळूबा. बघा.
हो बायको उठली रागानं पेटली फुकट आली मला. अग बाई फुकट आली मला. अग बाई मी नाही बघत तिला, तिला ती बघत असती मला. मी नाही बघत तिला, तिला ती बघत असती मला. अहो बायको उठली रागानं पेटली फुकट आली मला. गाव म्हणला असं काय मला येड लागलाय, मी नाचायला उठलो. अन बायको उठली रागानं पेटली फुकट आली मला. अग बाई फुकट आली मला. अग बाई मी नाही बघत तिला, तिला ती बघत असते मला. मी नाही बघत तिला, तिला ती बघत असते मला. हा असं तर नवरा बायकोचं तुम्ही म्हणणारच आहे नंतर, पण आता कुठे आहे अण्णा? या या या. जेवढे घराचे तेवढे समोर पाहिजे माझ्या. आव लागा बघा लागा भागा माझ्या रायाची गडाची जुरी जायाची. अन बाई गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. अन गाडी घुंगराची आली थोरल्या भाया. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. आणि हा तुम्ही असं नाचणार नाही. हा 2 मिनिटं काही नवीन आहे, तुम्ही यांना नाचायचं कसं हे शिकवायचं. हा आगा लागा बघा लागा भागा माझ्या रायाची गडाची दुरी जायाची. आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भाया. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. अगं गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. गाडी घुंगराची थोरल्या भायाची. माझी मोठी बायाची खरी ना माझी मोठी गड जेजुरी जायाची. हात पुढं सगळ्यांचे हात पुढं, असे असे असे. गाडी कशी धरतात? आणि बाई गाडी घुंगराची आली तोरण्या भायाची, गाडी घुंगराची आली तोरण्याची, गडाची जुरी जायाची. बारीक बारीक झालं पाहिजे आता, बारीक विनंती आहे, बारीक झालं पाहिजे. आणि कसं ते तुम्ही सांगायचं कसं?
एकदम बारीक.
आणि गाडी घुंगराची आली तोरण्या भायाची, गाडी घुंगराची आली तोरण्या भायाची, गाडी घुंगराची आली तोरण्या भायाची. अरे हा, आज खरं जागृत तुमचं आहे का यांचं आहे? हा, या असा एन्जॉय पाहिजे. अण्णा इकडे, अण्णांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. याला म्हणतात आनंद. या बाईच्या नगापुरात मला बाई दिसत पांढर, मला गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला, चल पाखरा आजाद केलं तुला. प्रेम बरोबर लगी. Happy birthday to you भाऊ, happy birthday to you, happy birthday to you भाऊ, happy birthday to you, happy birthday to you Akshay भाऊ, happy birthday to you, happy birthday to you भाऊ, happy birthday to you, happy birthday to you, birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Bar bar दिन है आए, बार बार दिन तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Akshay भाऊ, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you.
त्याचं कसं झालंय अहो बोलतच अरे भाऊ, नवरदेव कुठे आहे? अहो का हो तुम्ही माझ्या संग बोलतच नाही, अगं बोलतच बोलतच. आता बायको संग आहे नंतर बोलतो बाय, बायको संग आहे नंतर बोलतो बाय, बायको संग आहे नंतर बोलतो बाय, बायको संग आहे नंतर बोलतो बाय. आता बायको संग आहे नंतर बोलतो बाय, बायको संग आहे. नवरा जसा घरी आला तेव्हा बायको असतीच पदर खोसून. आवा कुठं होता तुम्ही, कुठं होता तर विचारते पदर खोसून. आवा कुठं होता तुम्ही, कुठं होता तर विचारते पदर खोसून. आणि तो नवरा वैतागून काय म्हणतो माहितीये का? अगं बाई मी मेहनत करतोय कसून तुला काय कळतंय घरात बसून, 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 बाई मी मेहनत करतोय कसून तुला काय कळतंय घरात बसून, मेहनत करतोय कसून तुला काय कळतंय घरात बसून. द्या. पण एकदा का म्हसोबा खवळला ना, हा धडकाच घेतो मग. मग कसा नवरा देताना टोले रडताना ती बायको बोले मेले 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 मेले. हा आणि असं तसं नाही होत मग. सरफ साबण, ससा साबण, कुठला साबण भेटला त्या साबणाने दणक्यावर दणका बसता, दणक्यावर दणका बसता, दणक्यावर दणका बसता, कंबरडा सुजून गेले मेले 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 मेले. बायको केली मी सख्या मामाची, फुकट फुगेरी काही कामाची. आणि भांडण झालेत कशावरनं? हा रिदम, भांडण कशावरनं झालेत? भांडण झाले कशावरनं? सांगू शिकवून दुसरा मटणाचे कालवण का नाही केले मेले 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 मेले. नवरा कमावून आला पण होता तो पेलेला. हा नवरा कमावून आला पण होता तो पेलेला. पैसे देऊन तो म्हणाला काय केलंय का जेवायला, काय केलं का जेवायला, काय केलं का जेवायला, काय केलंय का जेवायला. हा हिनं अशी हनुमानच केली होती तर हिची तळपायाची आग मस्तकाला गेली होती. ही काय म्हटली? ही रागण म्हटली त्याला, ही रागण म्हटली त्याला, माझा बाप दुपारी आला. ही रागण म्हटली त्याला, माझा बाप दुपारी आला. होता मटण खाऊन गेला आणि रस्सा रस्सा ठेवला तुम्हाला.
हा, आता नवरदेव डायरेक्ट सिंगम होतो. हे सारं ऐकून त्याची सटकली, रागानं बायको उचलून पटकली. एवढाच भेटलाय कारण बोलता बोलता सुरूच झाले मेले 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 मेले. आणि एक बाई लय वैतागली एकदा नवऱ्याला. एक बाई एवढी वैतागली नवऱ्याला, अगं सकाळीच मुडदा कसा येतो पिऊन, अगं सकाळीच वैरी कसा येतो पिऊन, आणि हाणतोय मारतोय मला झिपरी धरून, बाय बाय झिपरी धरून. आणि ती बाई वैतागून काय म्हणली माहितीये का? अगं कसा का जाईना मिळाला मुडदा तोंड वासून, अगं बाई तोंड वासून, कसा का जाईना मिळाला मुडदा तोंड वासून, अगं बाई तोंड वासून.
कसं का जायना मेला मुर्दा तोंड वाजून, बाय बाय तोंड वाजून. कसं का जायना मेला मुर्दा तोंड वाजून, बाय बाय तोंड वाजून.
हा, व्हायचं जायचं सिंगल आहेत, अवघड आहे आता लग्न होणं. अगं पाहिजे तेवढा लावतो तुला जीव ग मी जीव ग, अगं पाहिजे तेवढा लावतो तुला जीव ग मी जीव ग, फक्त मला धोका नको देऊ ग. पाहिजे तेवढा लावतो तुला जीव ग मी जीव ग, फक्त मला धोका नको देऊ ग.
पाहिजे तेवढा लावतो तुला जीव ग जीव ग, फक्त मला धोका नको देऊ ग. पाहिजे तेवढा लाव जीव ग जीव ग, फक्त मला धोका नको देऊ ग.
असं असतंय सिंगल पोराचं. तुझ्या डोळ्याच्या खाली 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 गोडया खाली खाली दिसे गालाची लाली, क्या बात है, दिसे गालाची लाली, क्या बात.
खंडेरायाचं लगीन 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 लगीन.
आन देव खंडेराया आला घोड्यावर बसून ग साईबाई ग बाई.
आला घोड्यावर बसून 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 बसून.
काळ्या घोंगडीची मला देवाला आवड ग साईबाई ग बाई.
मला देवाला आवड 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 आवड.
बाबाच्या झाडाखाली न बांगबाई.